रयत शिक्षण संस्थेचे विटा हायस्कूल व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेजचा इयत्ता दहावीचा विद्यार्थी चिरंजीव वरद संतोष भंडारे यास रयत शिक्षण संस्था दक्षिण विभागाच्या वतीने देण्यात येणारा माननीय विठ्ठलराव देशमुख आदर्श विद्यार्थी पुरस्कार देण्यात आला. रयत शिक्षण संस्थेच्या एकशे सहाव्या वर्धापन दिनी रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन माननीय चंद्रकांत दळवी साहेब व प्रसिद्ध साहित्यिक माननीय श्री इंद्रजित भालेराव यांच्या हस्ते देण्यात आला. वरद भंडारे हा इयत्ता दहावीच्या वर्गात शिकत असून तो गुणी आज्ञाधारक विद्यार्थी आहे. त्याने अनेक स्पर्धा परीक्षेमध्ये उज्ज्वल संपादन केले आहे. तसेच त्याने अनेक टी व्ही सिरियल व चित्रपटांमध्ये भूमिका केलेल्या आहेत. तसेच त्याने एक चांगला खेळाडू म्हणूनही नावलौकिक मिळवलेला आहे. वरद भंडारे याची या पुरस्कारासाठी रयत शिक्षण संस्थेच्या दक्षिण विभागातील शाखांमधून निवड करण्यात आलेली आहे. त्याच्या या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.